कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली वाहन पार्किंग आणि अतिक्रमणांवर सुरू असलेली आरटीओ, पोलीस आणि नगरपंचायतची संयुक्त कारवाई अखेर नागरिकांच्या विरोधामुळे थांबवावी लागली आहे. सकाळी 10 वाजता नरडवे नाक्यावरील ही मोहीम सुरू झाली होती. काही गाड्यांवर दंड आकारण्यात आला तर काहींना नोटिसा देण्यात आल्या. मात्र उड्डाणपुलाखाली वर्षानुवर्षे वाहने लावणाऱ्या नागरिकांनी थेट कारवाईला विरोध केला. आधी पार्किंगची व्यवस्था करा, मग कारवाई करा, अशी मागणी भाजपचे सुरेश सावंत आणि इतर नागरिकांनी केली. गाड्या हटवल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. कारवाईवेळी पोलीस निरीक्षक अतुल जाधव चर्चेसाठी उपस्थित होते. मात्र नगरपंचायतचा एकही अधिकारी नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी पाहायला मिळाली.
ते जे भेटतायत नाही कशाला, आता जसं सांगितलं RTOने की ह्या कायमस्वरूपी मोडक्या तिडक्या गाड्या आहेत लागलेल्या दिसतात, त्यामुळे ते विद्रूपपणा येतो पुलाखाली. ते आमच्यासाठी गेलेले नाहीत, ते सगळ्या गाड्या काढ्या म्हणून गेलेले नाहीत. ज्या ज्या गोष्टीने शहराला विद्रूपपणा येतो अशा गोष्टी हटवा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांकडे मागणी करणार ही आम्ही नगरपालिकेकडे करणार तीच की पर्यायी आम्हाला जागा द्या पार्किंगसाठी, कुठे जाणार आम्ही? प्रत्येक जण काय आपल्या घरी नेऊन पार्किंग करू शकत नाही. भाडं कधी येणार त्यावेळी तो ड्रायव्हर आणि गाडी तिथे हजर पाहिजे ना. आता पर्यटन जिल्हा आम्ही म्हणतो, समजा इथे स्टँडच्या समोर जर गाड्या लागलेल्या नसतील तर पर्यटक जाणार कसा आणि मग पर्यटन होणार कसं? काय ट्रकवाले आहेत म्हणून टोचन लावून उचलणार, कोणतरी आहेत ना. आणि या कणकवली शहरात जे आजूबाजूच्या गावचे लोक येतात ते पोट भरायसाठी येतात, काय शोसाठी इथे गाड्या लावलेल्या नाहीत ना साहेब. आणि आमच्याशिवाय पर्याय आहे का नगरपालिकेला? किंवा हे जे कणकवली हे जे एवढं सुशोभित झालंय याच्यात आमच्या लोकांचा सहभाग तर आहेच ना. आम्ही जोपर्यंत आम्हाला टर्मिनल देत नाही किंवा गाड्या लावायला पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत गाड्या आम्ही कुठे न्यायच्या त्या तरी सांगा ना. अमुक ठिकाणी लावा, या काढा आणि अमुक ठिकाणी. शेवटी आम्ही टॅक्स भरतो गव्हर्नमेंटला आणि मग टॅक्स भरल्यानंतर आम्हाला कुठेतरी लावली पाहिजे. रस्त्यावर लावली तर फार हे होणार, ट्रॅफिक जाम होणार. आणि त्यासाठी आम्ही याला विरोध करतोय. आणि आम्ही सन्माननीय पालकमंत्री, प्रांतसाहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा करू. आणि ही कारवाई करत असताना हे कोणालाच विश्वासात घेत नाहीत, फक्त पोलिसांना आणि RTOला फोन लावतात, धमकी देतात की गाडी टोचनने उचलणार. कसं वाटतंय सांगा बघू? पोटासाठी केलेला धंदा एखाद्याची टोचन लावणार म्हणून जर गाडी तो पैसे देतो, टॅक्स भरतो, सगळं करत असताना तर लोकांना वाईट वाटते ना. आणि म्हणून सगळ्या लोकांनी मला बोलवून घेतलं आणि याला विरोध करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणून सांगितलं. जोपर्यंत टर्मिनल जागाची जोपर्यंत गाडी लावायला देत नाहीत तोपर्यंत गाड्या इथनं हलवणार आम्ही नाही.